नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. हरियाणात काँग्रेस तर काश्मीरात आघाडीची सत्ता येण्याचं भाकीत. सर्व एक्झिट पोल्समध्ये भाजपाला पराभवाचा धक्का. सविस्तर बातमी अशी, जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपाचा पराभव होणार असल्याचा अंदाज एक्झिट पोल्समधून वर्तवण्यात आला आहे. सर्वच एक्झिट पोल्सने हरियाणात काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळणार असल्याचं दाखवलं आहे. तर विशेष राज्याचा दर्जा देणारे कलम केंद्रशासित प्रदेश केलेल्या जम्मू काश्मीरमध्ये देखील काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्स आघाडीची सत्ता येणार असल्याचा अंदाज आहे. या आघाडीला मेहबूबा मुफ्ती तसेच पी डी पीच्या पाठिंब्याची गरज भासू शकते असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. जम्मू काश्मीर विधानसभेच्या नव्वद जागांसाठी गत महिन्यात तीन टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडली आहे. तर नव्वद सदस्यीय हरियाणा विधानसभेसाठी शनिवारी एकाच टप्प्यात मतदान झाले. मतदान प्रक्रिया पूर्ण होताच विविध संस्थांचा निकालपूर्व चाचण्यांचा निष्कर्ष जाहीर झाला आहे. सर्व एक्झिट पोल्सने हरियाणात काँग्रेसला पन्नासहून अधिक जागा दिल्या आहेत. काँग्रेसला किमान पन्नास ते कमाल बासष्ट जागा मिळतील. सत्तेसाठी शेहेचाळीस हा बहुमताचा आकडा आहे. त्यामुळे काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळेल आणि गत दहा वर्षापासून सरकार असलेल्या भाजपाला सत्तेतून पायउतार व्हावे लागेल असे दिसते. सत्तेविरुद्ध लाट, शेतकरी आंदोलन, महिला कुस्तीपटूंवरील कथित लैंगिक अत्याचाराचा मुद्दा याचा भाजपाला फटका बसताना दिसत आहे. आपण या ठिकाणी प्रत्यक्षरित्या विविध एक्झिट पोल्स पाहत आहात. अनेक एजन्सीच्या हे एक्झिट पोल्स आहेत.